नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छोट्या पडद्यावरील लोक मालिकांची लोकप्रियता ठरवण्यासाठी सध्याच्या काळात टी आर पीला प्रचंड महत्त्व दिलं जातं. एखाद्या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत नसेल तर संबंधित मालिका अवघ्या वर्षभरातच आतल्यात गुंडाळल्या जातात. याची अनेक उदाहरणं गेल्या काही महिन्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळाली आहेत. तर काही मालिका कथानक अंतिम टप्प्यात पोहोचल्यावर प्रेक्षकांचा निरोप घेतात. एकंदर टी आर पीसाठी जुन्या मालिका बंद करून नवीन मालिका किंवा शो सुरू करणं, नवनवीन ट्विस्ट आणणं असे अनेक प्रयत्न वाहिन्यांकडून केले जात आहेत. झी मराठीच्या या दोन लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. वाहिनींवर पंधरा मार्चपासून श्रेयस तळपदेचा चल भावा सिटीत हा नवीन शो चालू होणार आहे. हा शो रात्री साडेनऊ वाजता प्रसारित केला जाणार आहे. त्यामुळे झी मराठीने लाखात एक आमचा दादा, नवरी मिळे हिटलरला आणि तुला शिकवेन चांगलाच धडा या तीन मालिकांच्या वेळा बदलल्या आहेत. तर वाहिनीवरच्या दोन मालिका बंद होणार आहेत. झी मराठी वाहिनीवर गेल्या वर्षी अठरा मार्चला एक नवीन मालिका सुरू करण्यात आली होती. या मालिकेचं नाव होतं पुन्हा कर्तव्य आहे. या मालिकेचा विषय सुद्धा काहीसा वेगळा होता. अक्षया हिंदळकर आणि अक्षय म्हात्रे यांची फ्रेश जोडी या मालिकेत पाहायला मिळाली होती. ही मालिका प्रेक्षकांचा वर्षभरातच निरोप घेणार आहे. अक्षया हिंदळकरने शूटिंगच्या शेवटच्या दिवसाचे फोटो शेअर करत याबद्दल यापूर्वीची माहिती दिली होती. पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेसह गेली अडीच वर्षे छोट्या पडद्यावर अधिराज्य गाजवणारी अप्पी आमची कलेक्टर ही मालिका सुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. अर्जुनची भूमिका साकारणाऱ्या अभिनेता रोहित परशुरामने भावूक पोस्ट शेअर करत प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. अभिनेत्याच्या पोस्टवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत त्याच्या अभिनयाचं कौतुक केलं होतं. तसेच या मालिकेला इथून पुढे मिस करू असंही म्हटलं होतं. आपल्याला झी मराठीची ही नवीन अपडेट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.